मित्रांनो, तर फायनली वरती आलोय. वरनं व्ह्यू बघा. हा, तिकडून सूर्य उगवलाय. सकाळ सकाळ लवकर आल्यावर अजून भारी व्ह्यू येतो. सगळीकडे हिरवळच हिरवळ आहे.
जातो बाबा, चांगल्या वाटणी जावं का कुठं बोंबलत हिंडावं?
चांगल्याच वाटण जातोय.
येड्यावानी नाही का?
काय येड्यावानी केलं?
लग्न फिग्न कर.
आई बघा आमची लाचकी. मला घेऊ नको. काय म्हणशील मग? हा, काय? मित्रांनो, तर निघालोय आता रानात. तर आमचं रान जरा लांब आहे, घरापाशी नाही आहे. घरापासून 2 किलोमीटर लांब आहे. मित्रांनो, तर फायनली तीन वाफा भिजून झाल्यात आता. जवळपास एका वाफ्याला नाही अर्धा तास वेळ लागतोय. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर उठलोय सकाळ सकाळ. हा आपला दुसरा दिवस आहे घरी आलो आणि सकाळीच उठून आपण निघालोय मॉर्निंग वॉकसाठी. तर आमचं जिगलर आहे, जिगलरला घेऊन चाललोय मी. आणि आमची आजी, आजी पण उठली इतक्या लवकर, 6 वाजल्यात. काय म्हणशी आजी? हां, काय म्हणशील? गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना. इकडं बघून, इकडं बघून, इकडं बघून.
गुड मॉर्निंग.
कुठं? इकडं बघून.
Good morning.
Good morning. तर चला, चाललं आपल्याला जायचं इथनं 2 किलोमीटर चालत. चालल्यावर जरा भारी वाटतं. तर पाहू शकताय अशा प्रकारे, ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी, हे अशा प्रकारचं आमचं घर आहे. आणि वस्तीवर राहिलाय पार, गावात पण नाही आहे, एकदम गावात पण नाही, गावापासून वस्तीवर राहिलाय. तर चला जाऊया. ओके मित्रांनो, तर जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर चालत आलोय. तर मी एकटा नाही आलो, तर माझ्या जिगलर आला आमचा डॉग, तर ते पुढे गेलाय. आणि आमचे वडील आहेत, ते रोज येत असतात इकडं. म्हणजे ते खूप दिवसापासून येतात, 10 वर्षापेक्षा जास्त. मी पण यायचो पहिलं. मी ना आमचा छोटा चुलत्याचा मुलगा आदित्य यायचो आम्ही, फार लांब जात होतो. तर आमचे वडील आले तिकडून पुढनं. ती सकाळ सकाळ 6लाच कोणी येऊ नाही येऊ येत असतात चालायला इकडं, कारण एकदम आम्ही गावात राहतो, त्यामुळं काय अडचण नाही, कोण नसते इकडे डिस्टर्ब कराय. का बाबा?
धाबा बाबा, एक फोटो काढायचे. चला बरं मित्रांनो, तर इंटरेस्टेड नसतात व्हिडिओ व्हिडिओ काढण्यात, ती त्यांना व्हिडिओ यायला आवडत नाही, काय नाही. तर चला जिगू, you you जिगलर you. चला, त्याला माहिती डेस्टिनेशन काय आहे आपलं फायनल, कुठं जाऊन थांबायचे. तर चला, ते समोर दिसतंय का डोंगर, तिथं जायचं आपल्याला. ओके मित्रांनो, तर फायनली लोकेशनला पोचलोय. हा डोंगर आहे, डोंगरावर गेल्यावर तुम्हाला व्ह्यू दाखवतो. आणि इथं डोंगर आता संपण्याच्या दृष्टीने दिसतोय आणि इथनं मुरुम उपसा चालू आहे हळू हळूहळू. इथपर्यंत डोंगर होता, हळू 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 मुरुम उपसून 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 पार डोंगर कमी करण्याचा प्लॅन चालू आहे. ही जर कुणाची पट्टी असेल तर ते आरामात विकू शकतोय, पण गव्हर्नमेंट असती तर असं नाही काय पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मलाच माहीत नाही गव्हर्नमेंट आहे. तर चला जाऊया वरती डोंगरावर. या जी गो, चल पळ पुढं जिग्या. लय नाही आहे, एक 100 फूट चालत जायला लागते फक्त. 100 फूट, हा 100 फूट सरळ चालत जायला लागते, बाकी काही नाही आहे, एवढा उंच नाही आहे. आमच्या इथं दोन डोंगर आहेत. एवढ्या सपाट भागात डोंगर पाहायला भेटणं हीच महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, तर फायनली वरती आलोय. वरनं व्ह्यू बघा. हा तिकडून सूर्य उगवलाय. सकाळ सकाळ लवकर आल्यावर अजून भारी व्ह्यू येतो. सगळीकडे हिरवळच हिरवळ आहे. अशा ठिकाणी राहिलाय मी. मी तिकडून आलोय त्या साईडनी 2 किलोमीटर. वाव, एक नंबर आहे. थोडं अजून लवकर आलं ना, सूर्य यायच्या अगोदर मरे सनराईज पाहिला तर अजून भारी व्ह्यू येतो. तिकडं अजून एक डोंगर आहे, तिथं महादेवाचं मंदिर आहे. आणि हे बरोबर सेंटर लोकेशन आहे. इथं तीन गावाचा सेंटर होतो. इकडून आमचं कुरुळी गाव आहे. इकडं पाहिलं या साईडला तर हे देवळगाव गाव आहे. या गावात मी शाळेला येत होतो. कुरुळी गावातनं देवळगाव गावात 3 किलोमीटर पहिले तर चालत येत होतं सातवीपर्यंत, आठवीनंतर सायकल यायला लागलो असे. आणि इकडं समोर जे गाव दिसतंय ते कारखेल आहे. अशा या तीन गावाच्या सेंटरवर हा डोंगर आहे.
आणि इथं एक माताचं मंदिर आहे, कोळजाई माता मंदिर अशा प्रकारचं आहे. आणि ही झाडं दिसतात, ही झाडं आम्ही शाळेत असताना लावलेली. आमची श्रावणामध्ये सहल यायची इथं, म्हणजे दुसऱ्या श्रावणी सहल यायची आणि तिसऱ्या श्रावणी सुट्टी असायची आम्हाला, कारण तिकडं जे मंदिर आहे त्याची यात्रा असते श्रावणामध्ये. अशा प्रकारचं आहे. तर चला निघूया. ओके जिगल्या यू. जिगल्या बी कॅमेराला घाबरायला लागला आता, नाही तर जिगल्या चांगल्या उड्या आणतो. चलो मित्रांनो, तर हीच ती जागा आहे. इथं मी 75 हार्ड डे चॅलेंज करायला येत होतो. अशा प्रकारे इथं तिथनं गण यायचं, सकाळ सकाळ चालत यायचं, निम्म पळत यायचं आणि इथं आल्यावर व्यायाम करायचं. अशा प्रकारचं होतं. काही मला नाही झालं माझ्याच्याने कंप्लीट, मला बॅक पेन व्हायला लागलं. अशा प्रकारे मी ते 25व्या दिवशीच की सोडून दिलं तर. ओके चला निघूया, खाली जायचं आता. तुम्हाला दाखवा. हे मान्या मान्या यू जिगल्या, चल चल पुढं पुढं. काय म्हणलं ते कुत्र्यासारखे प्रामाणिक प्राणी नाही आहे कधी कुठले माहिती का, हे मला कधीच विसरत नाही. त्याला मी लय अंडी चारायचो माहिती पहिलं, म्हणजे मी व्यायाम बिम करायचो त्यावेळेस मी अंडी खायचो. तर त्या अंड्याचं जी येलो पार्ट निघायचा ना ते ह्याला चारायचो दिवसातनं 5-5 6-6. त्यामुळे त्याचा सगळ्यात जास्त जीव माझ्या वेळेस कुठं गेलं ते मला विसरत नाही ती. मित्रांनो, तर जिगल्यावर अटॅक करण्यासाठी भरपूर सारी कुत्री. हे काय, हे कुत्रं आमचं कुठल्या कुत्र्यांमध्ये मिक्स होत नाही इथल्या. आणि इथं काय होतंय, सगळे कुत्री हे झालेत माजलेली. तिथं पोल्ट्री जास्त आहेत, त्यामुळं मेलेल्या कोंबड्या खाऊन अशा प्रकारचे आहे. जिगल्या पुढं पण अजून एक आहे. जिगल्या जिथं कुत्री दिसतं तिथं माझ्यापासून लांबच जात नाही, अशा प्रकारचा विषय. इकडून बघा एक आला डॉगिश. जिगल्याला एकटा पाहिला असताना तर निभाळ ताणला असता यांनी. हाड हाड ए ताणला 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 ताणला. जिगल्याची गाठ गेला, मुगाठ गेला, गरगच गाठलं, आलं कुत्रं थांबलं तिथंच.
आता त्याला बघा मी कसा टप्पू टाकतो आता माघारी. आता हे माझ्या रूटमध्येच आहे. हा. कसला टोंगळा कुत्रा आहे. ओके मित्रांनो, आता अशा प्रकारे त्या जिगल्या माणसं असलं तरच इकडं वैती फिरकतो, नाही तर फिरकत नाही, कारण त्याला कुत्री मेळ बसून देत नाही. आता तिथं जाऊन हवा होतोय कुत्रं, ह्याला माहिती दगडी हाणणार, त्याने रोड चेंज केला, तिकडून गेलं. चला तर मित्रांनो, फायनली आलाय आलाय. बोच्याला पाय लावून पळत आला जिगल्या तिथनं. काय माकडा घाबरायला होतं निपाल. इकडे पण बघा कुत्री बुकायला लागली. ये दमलं ती निपाल पळत आलं जोरात. मित्रांनो, तर घरी पोचलोय, तर घरी बघूया काय चाललंय. इथं तर आजी आंघोळ केली आजीने. चला काय आहे बघा आमची लाचकी.
मला नको घेऊ.
मला घेऊ नको. काय म्हणशील मग? हा काय?
ठेव, जाऊ दे. काहीतरी उगाच मला नाही आवडत.
मला नाही आवडत म्हणते. चला, अशा प्रकारे सपोर्ट बघा. तुम्ही म्हणता घ्यायची सपोर्ट करत असतील, कोणी सपोर्ट करत नाहीये. ओके, आजी आहे आमची तेवढी चिकईस. आजी, झालं का तुझं? झालं तुझं?
दोन दोन प्रकारची.
ओके मित्रांनो, तर यश आहे आमचा. काय म्हणतील यश? फिरायला म्हणतोय यश.
फिरायचं ना.
आमची आजी.
काकीला घेऊन ये.
आजी आगाव.
अय्यो, हाय का मला आगाव म्हणते.
अजून काय म्हणतो? सुट्टी का आज? सुट्टी होय.
कशाची?
काय करायचं तुला?
सोना.
सगळी पोरं म्हणत होती म्हणून सुट्टी. तर चला मित्रांनो, निघतोय आता आपली इथे गाडी समोर आणि आता आपण निघतोय. चप्पल घालूया. हेल्मेट घेतलंय मेन तर. हेल्मेट कशासाठी? हेल्मेटला कॅमेरा लावण्यासाठी हेल्मेट घेतलेलं आहे. ओके चलो मित्रांनो, तर आपण आजी, आमची आजी, तर मी कालच आलोय, तर आजीची रिॲक्शन बघू आजी काय म्हणती. आजी आमची पहिली पदर घ्यायला लागतोय आजीला. तर काय म्हणते आजी?
मग का? काय म्हणते आजी, कशाला जातो बाबा, चांगलं वाटणी जावं का कुठं बोंबलं छिडाव.
चांगल्याच वाटण जातोय.
येड्यावानी नाही का?
काय अडेवाणी केलं?
लग्न फिग्न कर.
अजून?
तुझ्या पायात का नाही लोंढा घातला ना मोठा, मग जायचा नाही कुठं तू.
बघा आमची आजी आगाव आहे तशी.
हा, आगाव आहे. लग्न करायचं म्हणलं की आगाव आहे नाही का? ये आता मग हानीन मी जाऊन देणार नाही.
चाललोय मी परत आता. कशी जाऊन देणार नाही?
नाही जाऊन देणार.
आल्यावर तू रडली का? मी आल्यावर रडली होती का?
मग काय रडले नाही, जातानीच आम्हाला तुला पुसलं का मी, जा बाबा नीट की राहा बाबा नीट. काय तू तपल्या आगाऊपणाने जातोय, आम्ही काय लावतो का ढकलून तुला?
आगाऊपणा नाही म्हातारे, तो कळल अजून 2 महिन्यांनी कळल, 4 महिने.
अजून मी जायचोय.
हा, अजून 4 महिन्यांनी कळल काय काय आगाऊपणा करत होतो मी तिथे, कळल तो 4 महिन्यांनी अजून.
होय,
हा,
आता काय करू, जाऊ नको बाबा, आता काय करायचं.
बाकी काय मग म्हणती, बरी होती ना तू?
मी लागेन.
म्हणे आमची आजीचं काय आहे माहिती का, जीवती तर खरी, जीवन बिवून फोन केला कधीतरी आठवड्यात ना तिच्याजवळ फोन दिला ना तर म्हणायची माझी भाकरी तुटली, आणि अगोदर तर खाऊन बसलेली असती टाच, आणि मग म्हणती तू नाही तर माझी भाकरी तुटली आणि काय झालं.
किती खा तुझ्या आईला विचार, 2 खाते का 10 खाते?
अरे दहा काय नाही, काय खाल्ले, पण तू का खोटं बोलती की मी जेवली नाही काय नाही?
खाल्ली कर बरं अर्धी.
आणि मग कशाला बोलती फोनमध्ये, अरे तू नाही तर मला भाकर जाई नाही.
जाईना म्हणजे ध्यान होतं.
ध्यान होतं, कशाच ध्यान होतं तेव्हा तुला?
अरे लहानपणीपासून सांभाळला आहे तुला मी, अजून बी तू येडेवाणी करतोय म्हणल्यावर हा मी हाणणार.
येडाच आहे मी. हा बर.
आता दिसून दिस बायका येते आणि तू तो हाणले काय म्हणते त्या आया बाया लोकाच्या. हा त्या बायाला हाणल्या, बायाची बायको मला हाणेन की. आता तिचा झाला थाळा वाजवला तेव्हा माझा, आता सनई वाजवली झाला तिचा.
बर बर, चला बास आता, लय बोलली तू.
हा लय बोलली होय, काय म्हणे मित्र तुझा. जुनी भाषा आमची.
जुनी भाषा. बर बर, चला मित्रांनो, बाय बाय. बघा आमच्या आजीची रिॲक्शन. आमची गयची मला कोण सपोर्ट करत नाही. तुम्ही म्हणत असताल फिरता तुला सपोर्ट करतात गयची, कोणी सपोर्ट करत नाही, शिव्या देतात माझ्या नावाने पाठीमागे न्यायची.
कोण शिवाय द्यायला.
मित्रांनो, तर आम्ही पूर्वी गावात राहतो आणि पूर्वी गावात ना आमचं दुकान हे सुपे या गावात आहे. ते जवळपास 7 किलोमीटर आहे. तर आम्हाला 7 ते 10 मिनटं लागते यायला, 10 मिनटं लागतात मॅक्स टू मॅक्स सुप्यात यायला. तर पाहू शकताय. आणि हा पोर्शन इथला फेमस, म्हणजे इथं लोक फोटोशूट वगैरे करायला येतात, प्री वेडिंग वगैरेचं पण शूट होतं या भागात. इथं पाहू शकता, इथं असं कमानीगत झालंय ना तिथं. तर हाला चिचबान म्हणतात, कारण इथं पूर्ण चिचची झाड आहे, जेवढी पाहिजे ना तेवढी चिंचची झाड आहेत सगळी. म्हणजे असा फिरून असा असा गेलाय. आणि हा शहाजी महाराजांच्या काळातला वाडा आहे. सुपे हे शहाजी महाराजांची जागिरी होती, तिथला वाडा आहे तो त्या काळातला. पाहू शकता इकडं जितकी नजर जाईल तिकडं सगळं चिंच चिंच आहे अशा प्रकारे. आणि समोर पाहता हे सुप खूप मोठं आहे, म्हणजे डेव्हलपमेंट खूप मोठी आहे जी. आता बारामतीचा जिल्हा झाला तर सुपा हा फिक्स तालुका आहे. तिथं पाहू शकता किती मोठं व्हीपी कॉलेज होतंय, म्हणजे जवळपास खूप एरिया आहे व्हीपी कॉलेजचा. 20 एकरापेक्षा जास्त शेत घेतलंय त्यांनी.
अशा प्रकारे प्लॉटिंग वगैरे पण झालेलं आहे सुप्यात बऱ्यापैकी. तर चला, तुम्हाला दुकानात गेल्यावर दाखवतो. मित्रांनो, तर आपण सुपे गावात आलोय आता. तर ही पाहू शकता, इथं बस स्टँड आहे आणि बस स्टँडवर हे गाळ आहेत. इथं आमचं दुकान आहे आशिष ऑटोमोबाईल म्हणून. इथं एक आहे. इथं आमचे वडील असतात. तर आता भाऊ आणि वडील काहीतरी रानात काम चाललंय, तिकडं गेलं, ट्रॅक्टर आलाय म्हणून. तर आपण आलो आता इथं दुसऱ्या दुकानावर. ओके, हे पाहू शकताय, हे पण आशिष ऑटोमोबाईल आणि ऑइल आणि टायर म्हणून आहे. तर आलं. चला मित्रांनो, मित्रांनो, हे दुकान आहे. ओके, तर चला, तुम्हाला टाइम लॅप्समध्ये उघडताना दाखवतो मी. ओके. मित्रांनो, तर फायनली पोचलोय. अशा प्रकारचे शेड्यूल असतंय. आबा पण आलेत. ही गाडी आमची आबा घेऊन येतात, मी नाही फिरवत कधी. आणि ते इथनं मग टू व्हीलर घेऊन जातात. अशा प्रकारे इथं गाडी लावतात, तिथं गाडी लावायला जागा नसते स्टँडवर. मग मनातल्या मनात शिव्या देतात, हे काय बी कळतंय घाबडं, कशाला व्हिडिओ काढतंय, असं प्रकारे. का बाबा, काय म्हणताल? हा, ही सगळ्यात जुनी गाडी आहे आमची स्प्लेंडर. ही घेऊन जाऊ का पुढच्या ट्रिपला? ही घेऊन जाऊ का परत आता? हिला नीट करून घेऊन जाऊ का? मित्रांनो, तर घरी आलोय आता, जेवण वगैरे झालंय आणि आता चाललोय. कुठं चाललोय यश आम्ही? कुठं? रानात. कशाला?
भिजवायला.
भिजवायला. तर चला जाऊया. ओके. मित्रांनो, तर निघालोय आता रानात. तर आमचं रान जरा लांब आहे, घरापाशी नाही आहे. घरापासून 2 किलोमीटर लांब आहे. तर रानात निघालोय गाडीवर. तर आमचा आशिष भैया, चला सोबत चाललोय आहे. या आता किती वाजलेत तुम्हाला सांगतोय, 10:45 वाजलेत. 10:30 किती 35ला लाईट आली. आता आम्हाला निघत 10 ही 10 मिनटं लागली. ऑटो चालू केला असेल त्यांनी, पाणी चालू झालं असेल. ओके, चला रानात गेल्यावर भेटूया. मित्रांनो, तर फायनली पोचलोय रानात. आता हे पाहू शकता इथं वाफ काय पेलंय रे बाया. हां, बायाने आमच्या खुर्ची आणली बसायला, मोडकी. अशा प्रकारे हा या कोपऱ्यात चढणंच अवघड आहे. पाणी बंद केले आता, तसं दिसतंय थोडंफार. फ्लॅश लावूया आपण. हां, फ्लॅश लाईट लागली आता आपली. वाफ चांगलं टकाटक पाडलं पण ट्रॅक्टरवाल्याने. हां, त्याने हिथनं चालू केलं तर काय वाफा पाडाय. मग इकडं कसं काय ते मोकळं दिसत होतं फोटोमध्ये. त्या कोपऱ्यावरनं चालू केलं असेल. चला, इथं PT आमची. इथं आशिष भाई यांनी बल लावला. वा, बल लावल्या बरं होईल जरा. बल लावला, चालू कर मोटर. ते काय खोललंच नाही अजून. हे पाहू शकता अशा प्रकारचं खोकं आहे आमचं. इथं बोरवेल आहे, खाली विहीर आहे. विहिरीचं पाणी आता सध्या नाही वापरत, कारण हे सार काढायला त्याची वायर सोडवली असेल बहुतेक, त्यामुळं ते काही चालू व्हायचं नाही. चलो, दिसतोय का? हाय मी परत म्हणताल आला नाही काय नाही, नुसता व्हॉइस ओव्हर करतोय का काय. हाय मी हाय. विहिरीतलीच जोडायला पाहिजे मित्रांनो. तर बोरची मोटर चालू केली तर बोरच्या 3 पटी विहिरीतलं पाणी मारायला विहिरीतली मोटर. मित्रांनो, तर ही मोटर विहिरीतली चालू करायला टेस्ट नाही, ह्याला जरा पाणी लावायला लागेल, चिखलातच शिरायला लागेल बहुतेक. शिरतोय का शिरू? चिखलात जाऊन वाढायला लागेल ह्याला माती लावायला.
कुठं मातीला
हे सगळंच हे तिथनं इथपर्यंत वाढायला लागेल.
वडलंय की तुम्ही मागाशी.
अरे पण एवढी शेण नाही होणार, आत जाऊनच वाढायला लागेल, लांब न वाढायची. हो दंड वड अख्खाच हे वरबा.
दे इकडं. मित्रांनो, तर फायनली तीन वाफं भिजून झाल्यात. आता जवळपास एका वाफ्याला नाही अर्धा तास वेळ लागतोय. आता 12 वाजलेत, आम्ही 10:30 वाजता आलो होतो. तर तिसरा वाफा भिजत आलाय, कारण डायरेक्ट ह्याकडेच त्याकडं आहेत वाफं, त्यामुळं टाईम लागतोय. आणि काय म्हणायचं, तर चला अजून एखादा एक भिजवायचा का जायचंय? अजून एक भिजून जाऊ नाही तर. हां, एक भिजून निघतो घरी. आणि स्टार्टर आमचा जरा कामाला आलाय का काय माहिती, टारा आवाज हाणतोय, पाण्याचा आवाज येतोय. खुर्ची आणली पण खुर्ची बसायला नाही एवढं, आपलं खाली बसायलाच मजा वाटते मातीत. ओके, हर हर महादेव मित्रांनो. तर आपण करत होतो बारामती ते लेह लद्दाख ट्रिप, ती संपली आता. आणि आता मी घरी आलोय, 2 दिवस झाले. तर आज आता संध्याकाळी रात्रीचे 2 वाजले, तर मी आलोय रानात भिजवायला. आता का तिकडून पाणी येतंय वाफ्यातनं, हा वाफा भिजलाय आणि आलोय भिजवायला. मी आणि माझा भाऊ आलोय. तर माणूस किती फिरला काय झालं, पण जी आनंद आपल्या घरच्या मातीत येऊ नये ना तो नाही आहे. शेतात यायचा आनंद वेगळाच आहे मित्रांनो. तर मला भाऊ म्हणला यायचं का, तर मी लगेच हा म्हणलो चल, तर भिजवायला जायचे. तर लगेच आलोय मी. तर पाहू शकताय जवळपास आम्ही 10:30ला आलोय, आता जवळपास 12:30 वाजत आलेत. तर आता अजून अर्धा तास थांबून मोटर बंद करून घरी जाणार आहे आम्ही आता. तर चला मित्रांनो. मित्रांनो, तर बंद करून निघालोय फायनली. 4 वाफ भिजवलेत, बाकी उद्या भिजवायचं ठरलंय, कारण वल आहे खाली ही बाजरी आमची. आणि काल पण आलो होतो, काल हे ऊसाचं रोप लावलं होतं, त्याला पाणी भिजवाय आलो होतं. काल व्हिडिओ नव्हता काढला, आज काढतोय. चला.